इकडं साव देवावर बसून आहे बाई. हत्ती घोडा नाही ते काय आहे ते? हा हा सिंह. तुला कसं काय माहित?
सावडे हो, इकडे या. काऊन ते हत्ती कुठं आहे?
आमची साऊ सिंहावर बसली. उतर मा देवावर बसून आहे. देवावर बसून आहे बाई. हे माझी मुंगी आहे
बाई, मी इथे पाय टाकता हो.
आ
बरं, मी इथे पाय टाकता.
तू पाय टाकला बाई.
आई, इथं कोणी लावलं होतं?
हा या इकडं चला
उतर आता.
उतरा. देवावर बसून आहे तिथं मुंग्याच होते.
उठता गाडी तरी चालू करा की.
गाडी चालू जाणं जमत नाही माय. समज कुठं आली?
हा, मी भवानीला.
हा भवानी आली.
हो हो.
बरं पाया पडली की? उतर उतर मा उतर. या इकडे या, तुमच्या इकडे फोटो काढू दा. हा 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 शेतामध्ये. बाई काय आहे हे? काय दिसायले तुला इथं? हे पीक कोण हे पीक कोणतं आहे? हा कापूस.
तिथं मग येता.
हा हे कापूस आहे. आणि हे काय आहे? हे काय आहे? हा सिंह. हा हे मंदिर कशाचं आहे? हा हा भवानीचं. हा ही कोण आहे? तुई तुई कोण आहे ही? तुई कोण पडती?
काय?
चांगलं चांगलं सांगायचं. काय आहे ते? कोण आहे? कोण पडती? हा बहीण पडती,
नाही दीदी.
दीदी पडती.
हा.
हा उतरा खाली आता.
साडे तू खाली उतरली, मी वरी आले.
हा उतरा खाली. हा या खाली. हा दोघे जण तुम्ही कोण आहेत
अं, काय आहेत? कोण आहेत मग आपण?
सांगा. तुम्ही दोघे जणी कोण आहेत?
बहिणी बहिणी म्हण. बहिणी बहिणी म्हण. आपण इथं मोठं.
आ
तुला मग चावल्या
इथं बसू.
तसं.
हा गोल येडा घाली बाई तो.
चला, आपण आपण दोघे घालू का? हो. आई.
देवीच्या मंदिरात आले बाई तुम्ही?
हा. चलो.
बर पाया पडले की?
हो हो. आई, साडे तिथे कुतू आहे?
नक्की.
नाही नाही, तिथून जाते कशी तू?
अरे इकडून बघ, कुत्रं येऊ लागलं, कुत्रं यायला.
चला देवीचं दर्शन घ्या एकदा. चला चला
इथे तर
चला, चप्पल बाहेर सोडा. हा पळू नका. इकडे इकडे देवीचं मंदिर. आ चावला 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 चावली नाटक कर.
इकडे पाय पड.
चला चला मध्ये चला मध्ये चला, देवीचं दर्शन घेऊ द्या.
मध्ये आता चल पाय पड असं.
हा
इकडे बघ, असं पड.
हे देवीचं मंदिर आहे, अंबा देवीचं, आमच्या गावच्या देवीचं मंदिर. अरे इकडे या की, चला.
पप्पा इकडे.
हा इकडे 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 चला चला, येडा घालायचा.
एक गाडी
हा काय थांब की थांब, देतो की तुला. हा थांब की, येडा घाल नको, थांब ना.
आधी येडा
हा तुला काय द्यायचं? पैसे द्यायचे. बरं पैसे कशाला पाहिजे तुला? थांबा थांबा, व्हिडिओ ती की थांब की. हा थांब, दमान टाका. हा आमची साऊ दानपेटी.
टाकली
आई समे समे बाजूला आहे की तू मदत येईल व्हिडिओच्या. हा टाका टाका. असं गोल गडी घाल ना, उभे घालायचे.
उभे
हा उभे टाक पैसे. गेले का?
नाही हो.
हा असे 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 जसं जसं होलं आहे तसे.
उभे
हा जसं होलंय तसं. हा तसे बरोबर टाक.
मी टाकते.
असे असे टाकायचे. सोडा असे असे हवा धरी याला. हा टाकले.
हा तर आता गोले
हा चल इकडे इकडे, पळू नका पळू नका. इकडे की आपले मंदिराला येडा घालायचे बाई. चला या इकडे. हा चला इकडून इकडून. हा पळू नका पळू नका, पडशील. चला दोघी जण चला की बहिणी बहिणी मग तुम्ही. अरे पळू नका, थांबा, व्हिडिओ चालू आहे बाई. अरे पळू नका, थांब, पळू नको, पडशील.
तिला किती मजा आली.
हा चला आता साऊ पळू नको.
कुत्रा आहे
आमची साऊ, आमची गाडीवर सायलेन्सर पळत आहे बरं.
सायलेन्सर पळते.
हा सायलेन्सर पळत आहे.
हो.
वाय आपण वाय जाऊ.
हा वाई आणि वाई कशाला माय?
वाय. हा. आपण पाया पण येऊ देता येऊ.
हा
देता येऊ.
आपण दोघं येऊ,
नाही देता येऊ.
पाया पडून येऊ.
हा.
आणि मग जायचं कुठं?
वाय.
वाईला कोणता देव आहे?
आता
गोरक्षनाथ.
दुपिना.
हा
आपण दुपिना जाऊ.
गोपीनाथ जाऊ, गोरक्षनाथ जाऊ.
हा. हो.
हम्म. हा
मी नाव नाव
हा नारळ फुटते? हा फुटलं, नारळ फुटलं.
नाही हो, नाव पुतो नाही.
हा
नाव पुतो.
चला हापशाला चला मग.
हप्प्या.
हा हे इकडे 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 पळू नकोस.
इकडे इकडे
आ दोघी जणी संगत चला की.
चल इकडे.
समोर तू एकीकडे राहिली, ही एक इकडे, मग एका मोबाईल मध्ये कशी येतात दोघी जणी? पण आमची साऊ कशी हापसायली आता. हा पाणी प्यायचे आहे बाई, तुला लय आवडते पा हापसायला.
आपण पाणी येईल.
माग मागून मागून हापसा इकडून इकडे इकडे हलकं लागतं इकडे जरा काठाला. हम्म.
अगं तुला तिथून
हा काठाला, हा काठाला धरायचं, काठला काठला धरायचं हापशाच्या दांड्याला.
इथं धर, इथं इथं. आपण दीदी पाणी पी. पाणी येईलच नाही. आपण दोन.
तुला कवा येईल बाई हापशाचं पाणी?
हा
हापशाचं पाणी तुला कवा येईल म्हणलं?
हा मी येईन.
हा हा
दातू बता
नाही आलं माय,
येईल. हो.
येईना झालं माय. चला हापसा जडे.
चल हे हात जड चल.
हम्म.
इथे जाऊ तिकडे नको, तिकडे आता चल आपण.
कुठं जाऊ बाई?
आपण वाय जाऊ आपण.
हा
वाय
वाईला कशाला माय?
दादा नाव पाय आपण येऊ देता येऊ दादा येऊ.
हा आपण दोघं येऊ,
जाऊ तुला खडे बुडे राहत. बाबा आपण वाय जाऊ.
आपण वाई जाऊ.
हा
आणि वाईला कालच गेलतो की बाई?
नाही जाऊ.
ते गेट लाव, गेट लावला का बाई?
थांब
चला गेट लावा, चला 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 गेट लावा, मंदिराचं गेट लावायचं.
चल आपण तिकडं.
हा हा बसू नका, चला चला गेट लावू द्या.
बाई चल मग गेट लावू दे. चला खाली खाली उतरा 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 उतरा. चला उतरा, गेट लावू दे खाली. चला. हा तसे येडे घालून आताच घातले माहिती. गेट लाव किती हाताना, तो उघडलंच ना. हा मन मंदिराचं गेट आहे का, जसं उघडलं तसं लावून टाकायचं. बोट जाईल बोट जाईल.
बोट काढतो तिथं जाईल.
हा चला चला आता गाडीपर्यंत.
चला गाडी करतो
हम्म
आता तिथं थांब.
म्हणा सायलेन्सर पळू ना आपला. अरे पळू नको. साव कशी पळत गेली बघा आमची, बघा बघा.
इकडे की
हा आमच्या साऊच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबर करा. आमचं नवीन चॅनल आहे. आमच्या साऊची लई इच्छा होती माऊलीसारखे व्हिडिओ करायची.
चला, पाणी येत नाही तुला.
आमची साऊ म्हणली माऊलीसारखे माझे पण व्हिडिओ करा.
सावडे इकडे ये का? ए तिकडे जाऊ नको.
साऊ साऊ तो व्हिडिओ करायचे. हा
चल.
चला इकडे चला, आपल्या गाडीकडे चला. आणि भवानीला आलो की माय ध्यानात नाही का बाप्पा?
ए ते गद गद
हा वाई ना, हा चला मग वाई वाई चला. हा हा काय लागलं, काय लागलं तुला? दम लागला? कस काय हो? हा तू पळत आल्यामुळे दम लागला? खरं की हो
ये मग इथं कसं
बाबा, तुम्ही दम लागलात म्हणून बसलात का हो? दोघी पण दोघीला दम लागला?
हो आडा इकडे.
समूला लागला?
हो
चला तिथं मुंगी असते ना, कुठं आहे मुंगी असते.
चल आता खाली उतर.
मी तर ती
कशी उतरती?
हा आता घराकडे जायचं बाई?
नाही.
हा वाई लांब आहे की बाई?
वाई नाही दादा.
बरं बरं, मग आता बंद करू का व्हिडिओ?
पण आमची साऊ म्हणते आता व्हिडिओ बंद करा पप्पा. मन बरं आता व्हिडिओ बंद करता, बंद करून घरी जायचं.
नाही वाई दाऊ.
होय सर, बंद करू का माय?
बंद करायला पाहिलं तुला.
आ?
बंद करायला पाहिलं तुला.
वाईला कोणता देव आहे माय?
दो.
हा हा, सांगा सांगा.
<laughs> दररोज खुश ना.
द
हा, मग बंद करू का व्हिडिओ?
मा.